माझा मुलगा घडावा, माझी मुलगी घडावी, बस यांनी काहीतरी करावं. आई बाप होणं याच्यासारखा दुसरा आनंद नाही असं एकीकडे आम्ही जर म्हणत असतो, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो, मुलगा होणं आपल्याला टाळता येत नाही, बाप होणं मात्र आपल्याला टाळता येतं. पण तरीही कुठलाही व्यक्ती बाप होणं टाळत नाही, तो ती जबाबदारी स्वीकारतो आणि आयुष्यभर ती जबाबदारी पार पाडतो. हे सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य आहे. खरं तर जबाबदारी स्वीकारणं हे आई वडिलांकडनं शिकावं. मुलं जबाबदारी टाळतात, पण आई वडील आयुष्यभर कधी जबाबदारी टाळताना तुम्हाला दिसणार नाहीत. हे सगळ्यात मोठं आई वडील या नात्याचं सगळ्यात मोठं विश्व आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. खरं तर ज्याला असे कर्तृत्व संपन्न आई वडील लाभले त्याच्यासारखा दुसरा भाग्यवान कोण नाही. आणि प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं आपला मुलगा चांगलाच घडावा, आपला मुलगा उत्तम असावा, आपला मुलगा उत्तम व्हावा. हे तर सगळ्यांचं आयुष्याचं स्वप्न असतं. आई वडील त्याच्यासाठी आयुष्यभर खस्ता खातात, आयुष्यभर सगळं दान देऊन देतात. अहो बघा ना, आज अनेकदा आपण ठिकाणी वाचतो, म्हणजे आई तिला आपण वात्सल्यांचा मूर्तिमंत पुतळा म्हणतो, तर पिता साधारण आपल्यावर अंकुश ठेवणारा, आपलं रक्षण करणारा, आपल्याला हवं तिथं संरक्षण देणारा एक त्राता म्हणून आपण बघत असतो. आई सात्विकतेची मूर्ती असते, तर वडील मात्र व्यावहारिकतेची जातिमंत व्यक्तिमत्वाची छाप असते. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आई अश्रूंचा पाट असते, तर वडील मात्र संयमाचा घाट असतात. हा सगळ्यात महत्वाचा. एखादी गोष्ट खटकली तर आई रडून मोकळी तरी होते, पण बापाला मात्र रडता सुद्धा येत नाही, कारण बाकीचे सारे त्याला सांभाळायचे असतात. मी जर रडायला लागलो तर बाकीच्यांना कसं सावरायचं आवरायचं हा प्रश्न त्याच्या पुढे असतो. स्वतःचा बाप गेला तरी आपल्या बापाला मुक्तपणे रडता येत नाही, एवढी सगळ्यात मोठी शोकांतिका बापाच्या वाट्याला येते. हे सगळ्यात महत्वाचं. आई तुम्हाला संध्याकाळच्या जेवणाची सोय करून देईल, पण बाप तुम्हाला आयुष्यभराची शिदोरी निर्माण करून ठेवत असतो. रस्त्यानं चालता चालता ठेच लागली की ओठामध्ये आई ग असा शब्द येतो, पण एखादा भरधाव वेगानं ट्रक समोर आला तर अरे बाप रे असा शब्द आमच्या ओठावर येतो. म्हणजे आयुष्यात संकट कुठलंही येऊ द्या, प्रत्येक संकटाच्या वेळी पहिल्यांदा आठवतात ते आई आणि बाप. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. खरं तर बाप काटकसर करतो, आई तुटक्या पैशामध्ये संसार साधते, पण मुलाला मात्र सगळं कसं भरभरून मिळेल याचा सातत्यानं प्रयत्न करते. आईवडिलांचं नातं हे त्या पद्धतीचं नातं आहे, आईवडिलांचं नातं हे त्या जाणीवेचं नातं आहे.